आज बनवू आपण कारल्याची भाजी. मी तर कारले कापून स्वच्छ धुवून घेतले आहे. कांदा कट करून घेतलेला आहे, डाळीचं पीठ, शेंगदाण्याचं कूट, त्यामध्ये लसूण दळून घेतलेला आहे, लाल तिखट आणि हळद पावडर टाकून घेऊ. सुरुवातीला काय करायचं, कांदा आपण चांगला फ्राय करून घेऊ. कांदा फ्राय केल्यानंतर आहे ना थोडं त्यामध्ये मीठ टाकू. कांदा चांगला परतला आता त्यात आपण मिरची टाकून घेऊ, लाल तिखट, त्यात शेंगदाण्याचं कूट, डाळीचं पीठ टाकून घेऊ. हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यात थोडं मीठ टाकून घेऊ आणि थोडी साखर, 2-3 दाणे साखरेचे टाकून घ्या. गॅस बंद करू आता. हे मिश्रण आपण आता एक डिशमध्ये काढून घेऊ. आणि आपण असं भरून घेऊ आता. हा मसाला आहे ना कारल्यामध्ये आपण भरून घेऊ. हे असं कढईमध्ये ठेवून द्या. त्यावरती आपण आता झाकण ठेवून देऊ. बघा खाण्याजोगं कारला आता छान तयार झाला आहे. एकदा नक्की करून बघा आणि खाऊन बघा आणि कसं झालं मला सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. छान शिजलं बघा आपलं कारला, मस्त असं अजिबात कडू लागत नाही कारलं. एकदा नक्की तुम्ही करून बघा आणि खाऊन बघा आणि कमेंट करून सांगा मला कारल्याची भाजी कशी झाली आहे.